नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आषाढी एकादशी. आज संध्याकाळी तुम्ही फक्त एक माळ या मंत्राचा जप करा. तुमच्या घरात पैसा, सुख, आरोग्य, शांतता सगळं काही येईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज सतरा जुलै बुधवारचा दिवस, आषाढी एकादशीचा दिवस, महा एकादशीचा दिवस, देवशयनी एकादशीचा दिवस. मित्रांनो, आजपासून विष्णुदेव हे चार महिन्यासाठी शयन अवस्थेमध्ये जातात, म्हणजेच झोपलेले असतात अशी मान्यता आहे आणि या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात. तर आजचा हा शेवटचा दिवस विष्णुदेवाची आराधना पूजा करण्याचा. आषाढी एकादशीचा हा सगळ्यात मोठा वर्षाचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी आपण व्रत करणार असू, उपवास करणार असू, पूजा पाठ, सेवा, उपाय करणार असू, त्यासोबतच आपल्याला या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून विष्णुदेवाला प्रार्थना करून, विठ्ठलाला प्रार्थना करून, स्वामी महाराजांना प्रार्थना करून या मंत्राचा जप माळेने करायचा आहे. हा मंत्र विष्णुदेवाचा मंत्र आहे, विष्णूला प्रसन्न करणारा मंत्र आहे, लक्ष्मीला प्रसन्न करणारा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः. मित्रांनो, हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणजेच एक माळ, संपूर्ण एक माळ जप करायचा आहे. हळुवार, सावकाश, कोणतीही घाई न करता श्रद्धेने, विश्वासाने या मंत्राचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.